विरोध त्या लोकांनी केला होता आणि हीच लोक यांनी कमंडल यात्रा काढली होती आणि हीच भारतीय जनता पार्टीची लोक आपल्याला आज आरक्षणाची व्याख्या सांगतात. आज आपल्यामध्ये भांडणं लावून ओबीसी मध्ये, मराठा समाजामध्ये, दलित समाजामध्ये, आदिवासी समाजामध्ये भारतीय जनता पार्टी भांडणं लावते. आज भारतीय जनता पार्टी अशोक सोनवणेला सिक्युरिटी दिली नाही, त्याचं कुटुंब घाबरलं. मी तिथं गेलो होतो, तुमचा आदर करून सांगतो, जरी तुम्ही आपण चळवळीतले कार्यकर्ते आहोत, आम्हाला तुमच्याबद्दल आम्हाला तुमच्या बोलण्याचा अधिकार आहे. तुम्ही चळवळीतले कार्यकर्ते, मी शब्द परत बोलतोय, तुम्ही चळवळीतले कार्यकर्ते, भाजपचे नाही. परंतु ज्या काल बातम्या आल्या की वाल्मिक कराड बरोबर तुम्ही त्यांची साईड घेतली, बरोबर, ते फोटो फोटो बद्दल नाही बोलला मी, फोटो असंख्य लोकांचे असतील, परंतु जी साईड घेतली त्यांची की आम्ही यांच्याबरोबर यांना टार्गेट केलं जातंय. अहो टार्गेट कसं? वाल्मिक कराड एक आरोपी खंडणीतले, वाल्मिक वाल्मिक कराडनी जर ते खंडणीचं आरोपी नसते तर ती खंडणी मागायला गेले नसते, नंतर त्या मुलाचा खून झाला नसता. तो बहुजनातला मुलगा आपल्या समाजाचा, बहुजनाचा आहे संतोष देशमुख, तो वाचला असता ना. त्यामुळे विनंती करतो साहेब, तुमच्यासारख्या कार्यकर्त्याने जो माणूस व्हीपी सिंगांना मानतो, जो माणूस व्हीपी सिंगांना मानतो या भारत देशामध्ये, आमचा तुमच्यावर म्हणजे अधिकार आहे म्हणून बोलतोय की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये वाल्मिक कराडची साईड घेऊ नये. वाल्मिक कराडची साईड जर घेतली तर अशोक सोनवणे जो दलित मुलाला मारलेला आहे, ज्या बहुजन संतोष देशमुख मुलाला मारलेला आहे, तिथे जातीपातीचा प्रश्नच नाही साहेब. जातीपात कोणाला कोण टार्गेट करत नाही. मुळात तो कोणताही व्यक्ती जर असं निर्घृणपणे संतोष देशमुखला मारत असेल तर तुम्ही उलट आवाज उठवला पाहिजे. तुम्ही म्हणलं पाहिजे की मी आंदोलनामध्ये येणार, स्वतः मी कार्यकर्ता जरी दलित समाजाचं नेतृत्व करत असेल तर मी स्वतः त्याच्या कुटुंबाला, देशमुखाच्या कुटुंबाला जाऊन भेट घेतली आणि मी सांगितलं मी तुमच्या बरोबर भावाप्रमाणे आहे. हा जातीपातीचा विषय साहेब नाही. त्यामुळे विनंती करतोय यापुढे वाल्मिक कराडची आपण बाजू घेऊ नये आणि महाराष्ट्राला आपण दाखवून द्यावं. आणि जर घेतली तर आम्ही तुमच्याबरोबर नाही, आणि जर नाही घेतली वाल्मिक कराडची बाजू तर आम्ही सर्व समाज तुमच्या बरोबर आहे.
सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी. ऐका ना, अहो आता आता मला बोलू द्या ना. अरे कोण आहेत आता? आता कोण? मी भाजपचा कार्यकर्ता नाही. अरे बरं ठीक आहे, कुणाला मागू? जिल्हाधिकाऱ्यांना म्हणू? जिल्हाधिकारी देतील न्याय आपल्याला? बोलू का जिल्हाधिकाऱ्यांबद्दल?
त्यांना बोलू द्या, बोलू द्या,
मी भाजपचा कार्यकर्ता नाही, पहिली गोष्ट. मी काल सगळ्या चॅनल्सवरती तुम्ही बघावं, मी कुठल्याही आरोपीची बाजू घेतलेली नाही. फोटोवरून मी काल बोललेलो आहे की माझा फोटो त्यांच्याबरोबर असेल तर त्यांच्याबरोबर शरदचंद्रजी पवारांचा पण फोटो आहे, त्यांच्याबरोबर मुख्यमंत्र्यांचा फोटो आहे आणि त्यांच्याबरोबर बजरंग बाप्पा सोनवणेंचा फोटो आहे, त्यांच्याबरोबर सुरेश धसांचा फोटो आहे आणि माझा माझाही त्यांच्याबरोबर फोटो आहे.
सगळ्यांच असतील.
सगळ्यांना समान न्याय लावा ना. मी कार्यकर्ता म्हणून लढणारा कार्यकर्ता आहे. मला कुठंतरी वेदना झाली म्हणून मी इथून साडेचारशे पाचशे किलोमीटरवरनं मी इथं आलोय की माझा एक भटक्या विमुक्त जाती जमातीमधला सोमनाथ सूर्यवंशी वडार समाजातला कार्यकर्ता आहे आणि त्याचे त्याची हत्या झाल्या आणि ती वर्दीकडून झाल्या. आणि खरात साहेब, तुम्ही आणि मी खूप माझं आणि तुमचं एकच एरिया आहे. मी नामदेव ढसाळांवरती पीएचडी करणारा कार्यकर्ता आहे.